संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचिवरी. दोरे चिरा कापे पडिला कांचणी, अभ्यासे सेवनी विष पडे. तुका म्हणे कैच्या बसण्यासी ठाव, जठरी बाळा वाव एकाएकी. हा अभंग प्रयत्नवादाची महती स्पष्ट करणार आहे. एखादं उद्दिष्ट केवळ कल्पनेनं साध्य होत नाही, त्यासाठी योजनाबद्ध प्रयत्न करावा लागतो. तुकारामांनी प्रयत्नवाद आणि पुरुषार्थ यांचा स्पष्ट पुरस्कार आपल्या अभंगातून केला आहे. ते केवळ प्राक्तनवादी होते. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना असं म्हणून देव आणि दैव यांच्यावर ते अवलंबून राहिले. त्यांची शिकवण प्रारब्ध शरणवृत्तीचे आहे असे आक्षेप काही टीकाकारांनी तुकोबांवर घेतले आहेत. सारे संत वाङ्मय प्रारब्धवादी दुर्बळ विचारांनी भरलेलं आहे. पुरुषार्थ आणि अभ्युदय या गोष्टी संतांच्या साहित्यात फारशा दिसत नाहीत अशा अर्थाची टीका कित्येकांनी केली आहे. पण ही सगळी टीका अज्ञानावर आधारल्यामुळं विपर्यस्त झाली आहे. प्रत्येक संतानं आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी साधना केली. गोरा कुंभार, सावता माळी, नरहरी सोनार या संतांनी देखील आपलं कर्म उत्तम रीतीनं पार पाडत ईश्वराची भक्ती केली. त्यांनी प्रपंच सोडला नाही आणि केवळ ते रात्रंदिवस टाळ कुटत बसले नाहीत. आपला व्यापार उद्योग प्रयत्नपूर्वक करत होते. हेच ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम यांच्या संदर्भात म्हणता येतं. लोकात राहूनच लोकजीवनाला नैतिक मूल्यांची बैठक देण्याचा प्रयत्न या संतांनी केला. त्यामुळं संतांनी दैववादाचं निराश गाणं पुन्हा पुन्हा आळवलं अशा अर्थाची ज्यांनी टीका केली त्यांच्या अज्ञानाबद्दल अधिक बोलण्याचं कारण नाही. एका उत्तम मार्मिक दृष्टांतातून अभ्यासाची म्हणजेच यत्नवादाची कास माणसानं धरली पाहिजे असं तुकोबा सांगतात. जिवंत मूळ हळूहळू खडकाचं अंग फोडून भूमीचा ठाव घेतं, त्याप्रमाणे सतत अभ्यासानं कार्य सिद्ध होतं. प्रयत्नाला अमुक एक गोष्ट साध्य होत नाही असं मानणं चुकीचं आहे, पण प्रयत्न मात्र निकराचा केला पाहिजे. आणखी एक उदाहरण घेऊन आपला विचार तुकोबा दृढतेने सांगतात. ते म्हणतात, दोराच्या सतत घर्षणानं मोठा दगड देखील कापला जातो आणि अभ्यासानं सरावानं विष देखील पचनी पडतं. मातेच्या उदरात नऊ महिन्याचं मूल सामावण्या एवढी जागा सुरुवातीला असते का? पण हळूहळू ते मूल राहण्या इतका अवकाश होत राहतो. दुसऱ्या एका अभंगात त्यांनी म्हटलं आहे, साहोनिया टाकी घाये पाषाण देवची झाला पाहे.
दगडालाही देवकळा प्राप्त होते ती टाकीचे घाव सोसल्यानंतर. त्याप्रमाणे जीवनाचा उत्कर्ष आणि विकास प्रयत्नाने होतो, नशिबाने होत नाही. नशिबाची रडगाणी गात बसणारे लोक दुबळे असतात. तुकोबांवर तर आकाश कोसळलं होतं. दुःख आणि संकट यांच्या विळख्यात सापडलेल्या या माणसानं देवाचं नाव जरूर घेतलं, पण सतत अभ्यास केला, तपस्या केली, जीवनाचं चिंतन केलं. स्वतःच ते स्वतःचे गुरु झाले. निर्धारानं पाऊल टाकत राहिले. ते निष्क्रिय नव्हते. क्रियाशील विचारवंत आणि संत म्हणूनच तुकोबांचा उल्लेख करावा लागतो. त्यांनी भल्यांच्या पाठीवर शाबासकी दिली आणि नाठाळांच्या माथी प्रहार केले. म्हणून तर तुकोबा हे महाराष्ट्र संस्कृतीचे आणि साहित्याचे एक शिल्पकार बनले. तुकोबा नावाच्या वृक्षाची ओली मुळं कठोर खडकाला भेदून मराठी भूमीत खोलवर रुजली. याचं कारण ते प्रयत्न करत राहिले. जिभेवर विठ्ठलाचं नाम आणि हातानं समाजमन घडवण्याचं काम ते करत राहिले. यत्न तो देव जाणावा हे समर्थ रामदासांचं वचन प्रसिद्धच आहे. अग्नी चेतवावा लागतो, तो आपोआप प्रकट होत नाही. तुकोबांच्या काळात शिवबा स्वराज्य स्थापनेच्या महाप्रयत्नात गुंतले होते. ध्यानी मनी स्वप्नी त्यांना स्वराज्याशिवाय काही सुचत नव्हतं. आपल्या समशेरीच्या बळावर ते स्वराज्य त्यांनी निर्माण केलं. तो दैवी प्रसाद नव्हता, अथक प्रयत्नांची ती परिणती होती. संत वाङ्मयात केवळ दैववाद आहे अशी टीका करणाऱ्या विद्वानांनी संतांचं कार्य आणि काव्य नीट तपासून पाहावं. संत हे प्रयत्नशील होते, संघर्षशील होते. लोकप्रबोधनावर त्यांचा भर होता. म्हणूनच सामाजिक जागृतीचं प्रकाशयुग त्यांच्या प्रयत्नातून निर्माण झालं. प्रयत्न आणि पुरुषार्थ यातून संस्कृतीला उजाळा मिळतो. परिस्थिती कितीही खडतर असली, काळ कितीही प्रतिकूल असला तरी दोन हात करण्याची झुंजार प्रवृत्ती ज्याच्या ठिकाणी असते तो अखेर विजयश्री खेचून आणतो. नियतीला वाकवण्याचं कार्य पुरुषार्थी व्यक्ती करू शकतात हा विचार या अभंगात गुंफलेला आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हां.